नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. मित्रांनो, आज आपण पितृपक्षामध्ये म्हणजेच आपल्या शेतकरी भाषेमध्ये ज्याला आपण पित्तरपाठ म्हणतो, या पंधरा दिवसामध्ये आपल्या अद्रक पिकाची काळजी कशी घ्यायची, तसंच या काळामध्ये अद्रक बरेच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की अद्रकला कंदकूत जास्त प्रमाणात लागते, तर त्याचे कारणे आणि आपण काय कारण आहे ते समजून घेऊ आणि आपण काय काळजी घ्यायला पाहिजे ते थोडंसं आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. तर मित्रांनो, आपल्याला माहिती की ह्या पंधरा दिवसामध्ये किंवा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचं तर नियमितपणा राहत नाही, अचानक टेम्परेचर वाढणं, तसंच अचानक पाऊस पडणं, रात्रीचं थंड वातावरण, दिवसाचं गरम वातावरण आणि शिवाय या दिव मागचे काही पाऊस भरपूर पडलेले असतात, त्याच्यामुळं या दिवसात जमिनीचं सुद्धा पूर्ण पोट भरलेलं असतं पाण्यानं, जसं की नदी नाले आणि विहिरीला सुद्धा भरपूर पाणी या काळामध्ये असतं. काही जमिनी ज्या मुरमाड असतात परत डोंगराच्या कडेला अशा ठिकाणी सुद्धा जमीन खालून आपोआप ओलावा सोडते. तर अशा वेळेस ज्यावेळेस दिवसा अतिशय टेम्परेचर वाढतं त्यावेळेस मात्र जे ओलसरपणा आहे त्याच्यात संतावा बसून याच्यावर पाणी जास्त जमिनीमध्ये असल्यामुळं टेम्परेचर वाढून त्या बेडमध्ये आणि तिथं आपल्याला बुरशांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्याच्यामध्ये फ्युथियम, फ्युजेरियम आणि रायझोक्टोनिया ह्या बुरशा विशेषतः या काळामध्ये आपल्याला यांची झपाट्यानं वाढ दिसून या काळामध्ये येते. तर ते सगळं टाळण्यासाठी आपण ह्या निसर्गाला तर काही आपण चॅलेंज करू शकत नाही, परंतु आपण पाणी कमी देणं किंवा जे आजूबाजूला पाणी साचलेलं आहे किंवा आजूबाजूला जर विहिरी असतील त्याचं खूप पातळीवरती आली असेल तर ती थोडासा त्याचा दोन चार दिवस मोटर चालू करून आपण जर त्याचा उपसा घेतला, पाण्याची पातळी थोडी खाली ठेवली आणि वापसा कंडिशनमध्ये ज्यावेळेस पूर्ण जमीन आपली वरतून आणि साईडनं सुद्धा जो बेड आहे तो खुरपणी करून आणि हलवून जर दिला तर तिथं मात्र आपल्याला डायरेक्ट जमिनीवर उन्हाचा ताण न येता किंवा किरण न पडता त्या जमिनीवरच ते रोखून आणि मेन जे जे अतिशय जास्त ओलावा आहे तिथपर्यंत सूर्यकिरण न जाता वरच्या एक दोन इंचाच्या याच्यामध्येच ते ताडले जाऊन आणि तिथं कोरड्या मातीवरतीच आपल्याला ते पडलेले किंवा थांबव थांबवता येतील, जेणेकरून आपली डायरेक्ट जमीन खूप तापणार नाही. ज्याच्यात आपण बघितलं की अनेक ठिकाणी खूप पाऊस पडून अचानक जर पाणी पडलं की तिथं झपाट्याने एक एक दोन दोन दिवसामध्ये बेड कुठल्या कुठं कंदकुजमुळे पसरत गेलेले आपण बऱ्याच वेळेस बघतो. तर याचे कारणच हे, एवढं झपाट्यानं ज्यावेळेस ती वाढ होती त्यावेळेस त्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन नसते, खूप ओलावा आणि टेम्परेचर या दोन्ही गोष्टी वाढल्यामुळं ते प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतात. परंतु आता ह्या दिवसामध्ये वापसा कंडिशन निश्चित असतं, तर त्या ठिकाणी आपण खुरपणी करून आणि आवताची पाळी किंवा पॉवर टिलर जर आणलं तर त्या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट जे बेडवरती जे उन्हाचे किरण येतात त्याच्यामुळे आपलं टेम्परेचर जे आहे जमिनीचं तर ते मेंटेन ठेवायला सुद्धा मदत होती. आता आपण ह्याच दिवसामध्ये कंदकूच का लागते हे मेन समजून घेत आहोत की तुम्हाला पहिलं कारण तर कळालं की डायरेक्ट सूर्यकिरण आणि जमिनीचा खूप ओलावा याच्यामुळे तापमानात तफावत होऊन आणि ते कारण आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. दुसरी गोष्ट, या काळामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये अद्रकीची फुगवण किंवा कंद बनणं किंवा कंद जाड होणं ही प्रक्रिया खूप फास्ट गतीने चालू असते. त्याच्यामुळे कंद थोडासा मऊ आणि जाड व्हायला लागतो. त्यावेळेस त्याची साल थोडीशी पातळ होऊन त्या ठिकाणी हानिकारक बुरशांचा शिरकाव सुद्धा होणं आपल्याला तिथून दिसून येतो. तसंच नायट्रोजनयुक्त जर खतं आपण जास्त प्रमाणात जर वापरली तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला तिथं कंदाला किंवा कंदाच्या सालीला लवचिकपणा आपल्याला आलेला खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि असं झालं की मग आपल्याला असं वाटतं की कोणतेच खतं सोडू नये, परंतु हा सगळा प्रॉब्लेम जास्त येतो तो नायट्रोजनयुक्त खतांमुळे. तर या ज्या टेम्परेचरच्या काळामध्ये आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं शक्यतो आता टाळायचे. इथं आपण फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त जे खतं आहे तर त्यांचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. याच्यामध्ये ह्या काळामध्ये आपण नायट्रोजनयुक्त खतं निश्चित टाळा. तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त जर खतं प्रमाणशीर घेतली तर तुमच्या अद्रकला कुठलाही प्रॉब्लेम या काळात सुद्धा येणार नाही, असं आपल्या प्रयोगांती दिसून आलेलं आहे. तसंच आपल्या कंदाची साल आणि कंद टणक ठेवण्यासाठी कॅल्शियम झालं, मॅग्नेशियम झालं, सिलिकॉन झालं, या अन्नद्रव्याचा जर आपण वापर केला तर तिथं आपल्या कंदाची साल आणि कंदाचा टणकपणा हा चांगल्या प्रमाणात आपल्याला ठेवता येतो. तसंच पानाची जाडी सुद्धा याच्यामुळे हिरवी आणि जाडी सुद्धा चांगली ठेवता येते, पानाचा हिरवेपणा सुद्धा चांगला ठेवता येतो. तर तुम्ही ह्या सुद्धा अन्नद्रव्याचा वापर त्या ठिकाणी करा. त्यात पोषण काळामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान या अन्नद्रव्यांचं असतं. तसंच साल जाड ठेवायला सुद्धा ते खूप मदत करतं. साल जाड आणि टणकपणा जर कंदामध्ये असेल तर हानिकारक बुरशांचा शिरकाव तिथून सुद्धा आपल्याला निश्चित कमी करायला मदत होते. मित्रांनो, आता या काळामध्ये आपल्याला जर जमीन कोरडी झालेली दिसत असेल वरचेवर तर त्यावेळेस आपल्याला मात्र पाणी खूप द्यायचं नाहीये. हलकं पाणी आपल्याला कमीत कमी खूप जास्त बेड भिजणार नाही अशा पद्धतीचं आपल्याला पाणी द्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही आज पाणी सोडल्यानंतर पाच सहा आठ दिवसानंतर जर पाणी सोडत असाल तर चार दिवसाला पाणी द्या, पण खूप बेडमध्ये पसरत असं पाणी मात्र आपल्याला एवढ्या या टेम्परेचरच्या काळामध्ये बिलकुल द्यायचं नाही. त्याची एक तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून आपल्या कंदकूज सारख्या गोष्टींचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी भरपूर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास जीवाणूंचा वापर केलेला आहे त्यांना शक्यतो हे प्रॉब्लेम येत नाही.
परंतु ज्यांनी केलेलं नाही त्यांनी सुद्धा ह्या ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास सारख्या जीवाणूंचा भरपूर वापर करा, जेणेकरून कंदकूज सारखे जे प्रॉब्लेम आपल्याला भेडसावतात ते तुम्हाला भेडसावणार नाही. आणि तुम्ही जे खतं मी सांगितले फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतं यांचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करा, जेणेकरून तुमच्या अद्रकला नायट्रोजनयुक्त खतामुळे जे नुकसान होतं ते होणार नाही आणि कंदकूज लागणार नाही. मित्रांनो, मी खताचं बऱ्याच वेळेस सांगत असतो की प्रयोग आपण करून किंवा एखाद्या दोन बेडला आपण खत सोडलं आणि तेच बेड मुळात सडून गेले असं जर झालं असेल तर मग तुम्ही खतं वापरायला थोडंसं थांबू शकता. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल तर त्याचं कुठलंही प्रमाण नाही की खत वापरल्यामुळं कंदकूज लागते, तर तुम्ही त्याचा स्वतः प्रयोग केल्याशिवाय तुम्ही कोणत्याही गोष्टीवर किंवा अफवेवर विश्वास न ठेवता तुम्ही सुद्धा फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतं वापरा. नायट्रोजनयुक्त खतं वापरल्याच्या नंतर निश्चित आपल्याला कंदकूज येऊ शकते, कारण कंदाचा लुसलुशीतपणा आणि साल सुद्धा थोडीशी पातळ होते, त्याच्यामुळं कंदकूज येण्याची शक्यता असते. तर अशा टेम्परेचरच्या काळामध्ये तुम्ही नायट्रोजनयुक्त खतं नक्की टाळा. तुमच्या भागामध्ये सध्या कंदकूजची काय परिस्थिती ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपल्या इतर बांधवांना सुद्धा लक्षात येईल. शिवाय तुमचा जो काय अनुभव असेल तो सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी बांधवांना ते वाचून त्याचं ज्ञान नक्की मिळवता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.